ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विनंती आहे, या यात्रेमध्ये सर्वांनी यावं, सीतारामाच्या चरणी प्रार्थना करावं, त्याचं नामस्मरण करावं. पण ह्या यात्रेमध्ये येताना उमेदवार राहू दे किंवा नंदीध्वज राहू दे, कोणीही कुठल्या पक्षाचा बिल्ला लावून घेऊन यायचं नाही. तुम्ही या इथं, अवश्य सगळे या इथं, सीतारामाच्या यात्रेला या, त्याचा आपण नामस्मरण यात्रा करू, पण कुठल्याही पक्षाचा बिल्ला लावून कोणीही येऊ नका. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, या यात्रेमध्ये सर्वांनी विनंती आहे, कोणीही राजकारणाच्या चर्चा करू नका. फक्त एवढंच विनंती, सगळ्यांनी सिद्धारामाचं नामस्मरण करा. चर्चेमध्ये वादविवाद होतो, चर्चेमध्ये वाद, त्याचा परिणाम वेगळा होतो. म्हणून माझ्या सगळं नंदीध्वजांना आणि सर्व मालकांना विनंती आहे, आपण 12-11 तारखेला जेव्हा काठी उभा करतो तेव्हा सगळ्यांना सांगा, आपण सर्वांनी यात्रेला अवश्य सगळ्यांनी यावं. यात्रा सिद्धरामाची, इथं कोणालाही बंदी नाही, पण येताना आपला राजकारणाचा विषय बाजूला ठेवून आपण इथं सगळ्यांनी यावे, अशी माझी सगळ्या भक्तांना माझी कळकळीची विनंती आहे. आपण याचा कोणी वाईट वाटून घेऊ नये, का म्हणजे यात्रा आहे, यात्रेमध्ये आपला राजकारण नको. बाकी तुम्ही यात्रेच्या बाहेर तुम्ही काय करायचं करा, आणि आपण जे नंदीध्वज ड्रेस घालतो त्याचं पावित्र्य ठेवा, हे पावित्र्य महत्त्व आहे. उद्या तुम्ही जर त्या पावित्र्य ड्रेसवर तुम्ही जर ते घालून आलात, उद्या लोकांचं बघायचं दृष्टिकोन वेगळं होतं आहे, हे बा हे जत्रा करले तर राजकारण करले, ही गोष्ट होत आहे. म्हणून माझ्या सगळ्यांना अजून एकदा कळकळीची विनंती आहे, सर्व उमेदवार राहू दे, नंदीध्वज राहू दे किंवा भक्तगण राहू दे, सर्वांनी सिद्धरामेश्वरच्या यात्रेला असंख्य संख्येने आपण येऊन आपण सर्वांनी ही यात्रा गुण्या गोविंदाने आनंदाने पार करू, एवढीच माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि याच्यानंतर आमचे त्या बल्ल्याच्या बाबतीत परवा माननीय पोलीस कमिशनर इथं आले होते, परवा त्यांनी स्वतः सांगितले, राजशेखरमध्ये हे आचारसंहिताचा एक विषय येतात, त्यामुळे आपण सर्व भक्तांना सांगा की यात्रेमध्ये कुठल्याही पक्षाचा बिल्ला लावून परवा ती चर्चा झाला आहे. आणि हे जे तुमचं मतदान म्हणता, आपण मतदान त्या दिवशी 6 वाजेपर्यंत आहे, 15 तारखेला आपण इथं 5:30 लाख नंदीध्वज काढतो, 5:30. त्यामुळे आपल्याला काय फक्त आता मतदार लोक जाणं ह्याला महत्त्व आहे, काय आपल्याला काय प्रॉब्लेम येत नाही. आणि दुसरी गोष्ट, कालच निवडणूक आयोगाचं पत्र आलं आहे भारत सरकारचं, मला हो जाऊ वाचतो, कालच लेटर आलं मला पोलीस महासंचालकाचं आणि राज्य निवडणूक आयोगाचं. वाचा तुमच्यापैकी कोण वाचतं.
विषय: स्थानिक स्वराज्य सार्वत्रिक निवडणूक 2025 आचारसंहिता. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या जानेवारीमध्ये होत असलेल्या यात्रेस परवानगी मिळण्याबाबत संदर्भ सादर केलेला संयुक्त अहवालाचे कृपया अवलोकन करावे. श्री शिवयोगी सिद्धरामेचे प्रामुख्याने धार्मिक विधी 14/1/2000 रोजी संपत असून 15/1/2026 या मतदानाची होम व रोषणाई सोहळा रात्री 8 पासून सुरू होतो. त्यामुळे महानगरपालिका व सार्वत्रिक निवडणूक 2025चे संपूर्ण प्रक्रियेमध्ये अतिरिक्त पोलीस बंदोबस्त उपलब्ध झाल्यास कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न होणार नाही, असं हे संयुक्त अहवालात नमूद केले आहे. सबब सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सध्या सुरू असून त्या अंतर्गत 15/1/2026 रोजी संबंधित ठिकाणी 16/1 रोजी मतदान होणार असल्याचे लक्षात घेता वरील संयुक्त अहवालात विनंती करण्यात आल्याप्रमाणे आपल्या स्तरावर पर्याप्त अतिरिक्त पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्यात यावा, जेणेकरून महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक सुरळीत पार पडावे. माहितीस्तव जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त.